नमस्कार, Story Dot Com मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज तब्बल वीस दिवसानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर वाल्मिक कराड वीस दिवसानंतर आज पुण्याच्या सी I D ऑफिसमध्ये शरण आले आहेत. पण त्यांच्या समर्थनार्थ, त्यांचं समर्थन करण्यासाठी वाल्मिक कराड यांचे कार्यकर्तेही या ठिकाणी जमतायत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
मी आष्टीवरून आलेलो आहे.
तर तब्बल वीस दिवसानंतर, वीस बावीस दिवसानंतर वाल्मिक कराड यांना अटक झाली आहे. आता तुमचं काय काय समर्थन, तुम्ही त्यांचे समर्थक आहात ना?
नाही, समर्थक तर आहेच आहे, पण तुम्ही जे म्हणता वीस दिवसानंतर, पण स्वतः वाल्मिक अण्णा कराड यांनी आज सकाळी एक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना कळवलेलं आहे की त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे खंडणीचा, तो खोटा गुन्हा दाखल आहे. त्यांना अटकपूर्व जामीन सुद्धा भेटू शकत होती, पण ते तसं न करता पुण्याच्या सी I D मुख्यालयाच्या ऑफिसला येऊन हजर झालेले आहेत. म्हणजे कुठंही चौकशीला बाधा यायला नको, कुठंही प्रशासनाला अडचण यायला नको, ह्या उद्देशानं ते इथं येऊन हजर झालेले आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये जे सरपंचाची हत्या झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. त्या हत्याकांडातील जे आरोपी आहेत यांना कठोरातील कठोर शासन व्हायलाच पाहिजे, हे स्वतः वाल्मिक अण्णा कराड यांनी सकाळी व्हिडिओच्या माध्यमातूनही सांगितलेलं आहे. व सरपंचां, मी स्वतः सरपंच असल्यामुळं माझं तर असं मत आहे की सरपंचासाठी एक कवच म्हणून असा अतिशय चांगला कायदा एक तयार केला पाहिजे, जेणेकरून अशा घटना परत व्हायला नको आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्ह्यातील काही राजकारणी लोक किंवा जे सध्या वातावरण आमच्या इथं चालू आहे ते अण्णा वाल्मिक अण्णांचं नाव याच्यामध्ये जोडलं गेलं, जोडतायत. तर माझं असं म्हणणं आहे की स्वतः वाल्मिक अण्णा यांनी सकाळी सांगितले की मी जर याच्यामध्ये कुठं दोषी जर असेल तर मला न्यायालय जी काही शिक्षा देईल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. तर आता तरी माझं असं मत आहे की जिल्ह्यामधल्या सर्व आमच्या राजकीय पुढाऱ्यांनी, नेत्यांनी आता तरी राजकारण करणं थांबवावं, अशी माझी एक तुमच्या Story Dot Comच्या माध्यमातून माझी एक सगळ्यांना विनंती आहे.
आणखी महिला कार्यकर्त्याही या ठिकाणी आलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
आज सकाळी बारा वाजता वाल्मिक अण्णा कराड यांनी स्वतः हजर झाले ते सी I D कार्यालयात आणि त्यांनी स्वतः एक व्हिडिओ जो दिलाय बाईट, त्याच्यामध्ये स्वतः सांगितलेलं आहे की हा गुन्हा खोटा आहे. आणि दुसरी गोष्ट, हे चौकशीतून कळायलाच आता खरं आहे की खोटा आहे आणि हा गुन्हा खोटाच आहे सांगितलंय त्यांनी. सांगितले त्यांनी स्वतः सांगितलेले की जर मी हे असेल तर मी स्वतः हजर म्हणजे न्यायालय हे करायला तयार आहे, एवढंच.
खंडणीचा त्यांच्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्यामध्ये काय पवनचक्की जी त्या ठिकाणी पवनचक्की जी निर्माण करतायत, जी त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतरच त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. आणि देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात म्हटले होते की त्याबद्दलचे काही पुरावे.
स्वतः वाल्मिक अण्णा कराड यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जो खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो खोटा दाखल केलेला आहे. आता चौकशी चालूच आहे, याच्यामधून निष्पन्न तर होणारच आहे. मग आता आपल्याला लक्षात येईलच, आता समजेलच, दूध का दूध पाणी का पाणी आता होणारच आहे.
अ, आता ह्याच्या पुढे तुमची आणखीन काय ऍक्शन राहणार आहे?
नाही, आमचे ॲक्शन काहीच नाही. माझं एक सर्वात पहिलं मत एक सरपंच या नात्याने जे संतोष देशमुख, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे जी मारेकरी आहेत यांना कठोरातली कठोर शिक्षा होऊन त्यांना शिक्षा तर झालीच पाहिजे, पण आमच्या सरपंच लोकांच्या संरक्षणासाठी अशा घटना, आता कसं आहे, सरपंच म्हणल्याच्या नंतर गावातील प्रत्येक घटकाला तोंड द्यावंच लागतं, मग अशा गोष्टी आम्हाला कराव्या लागतात. तर आमच्यासाठी शासनाने तातडीने एक अतिशय चांगला कायदा आमच्यासाठी एक संरक्षण कवच म्हणून आमच्यासाठी निर्माण केला पाहिजे, अशी एक माझी तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे.
धनंजय मुंडे यांचं पण विरोधक अ, त्यांचाही या प्रकरणामध्ये संबंध असल्याचं बोलत आहेत. तर
नाही, कसं आहे, त्याच्यामध्ये तर पूर्णपणे राजकारणच चालू आहे. आता आपण बघतोय स्वतः जितेंद्र आव्हाड यांची व्हॉट्सअप चॅटिंग व्हायरल झालेली आहे, त्यांचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे. आता हे तुमच्या लक्षात यायलाच पाहिजे, तुम्ही त्यांच्याबद्दल पण थोडंसं बोललं पाहिजे. हे सगळं राजकारण चालू आहे. धनंजय मुंडे साहेब हे राजकारणातून संपले पाहिजे असा काही राजकारण्यांनी चंद बांधलेला आहे, त्याच्यामुळे हे सगळं प्रकार चालू आहे.
आणखीन काय वाल्मिक कराड यांचे काही छोटे कार्यकर्तेही आलेले आहेत. नाव काय तुमचं?
पृथ्वीराज माणिक मुंडे, परळी वैजनाथ.
कुठून आलात तुम्ही? परळीमधून. काय वाटतं आता वाल्मिकांना अटक होईल आता त्यांना?
ते आता वाल्मिक कराड यांचा या संतोष देशमुख हत्या प्रकरण याच्याशी काही संप संबंध नसताना सुद्धा त्यांनी संबंध जोडलाय आणि ते हे जे चालू आहे त्यांच्याबद्दल जे बदनाम करायला चालू आहे वाल्मिकांना, ते बंद केलं पाहिजे. आणि आमच्यासाठी तर ते वाल्मिकांना हे देव माणसासारखे आहेत आणि आमच्या इकडच्या लोकांचं प्रत्येक सगळ्या जाणून घेतात, त्यामुळे त्यांना जे चाललंय ते. आणि जे आता परवा दिवशी मूक मोर्चा निघाला होता, तो मूक मोर्चा नक्की काय राजकारणासाठी चालू होता का पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी चालू होता हे त्यांनी सांगितलं पाहिजे. कारण जे ते मूक मोर्चामध्ये शिट्ट्या वाजवतात हे ते चालवतात, हे तर पीडितांच्या आई वडिलांना तर बरोबर नसेल ना वाटत. मग याला राजकीय वळण चालू आहे का नक्की न्याय मिळवणं चालू आहे हा मा- माझा सवाल आहे समोरच्यांना. जे चालू आहे त्यांनी आणि जे विरोधक आहेत जे आमच्या साहेबांना बदनाम करायचा प्रयत्न चालू आहे ते बंद केलं पाहिजे. कारण सगळ्या विरोधकांचं चालू आहे की मुंडे घराणं संपलं पाहिजे, पण असं काही होणार नाहीये. आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहे. धन्यवाद.
तर संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा कुठलाही हात नसल्याचं त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. अशाच प्रकारे आणखीन काही व्हिडिओ बघण्यासाठी पाहत राहा Story Dot Com. मी प्रकाश पाटील, पुणे.